ते 18 कोटी होत असेल तर 10 वर्षामध्ये 186 कोटी झाले. ही खरं तर तुम्ही सांगा, जर आम्ही तुमची पाणीपट्टी भरतोय, घरपट्टी भरतोय, मग आम्ही पाणी विकत काय घ्यायचं? जर पाणी विकत घेत असेल तुम्ही आम्हाला पाणी देऊ नका आणि घरपट्टी घेऊ नका, आमची कनेक्शन तोडू नका. म्हणजेच माझं सांगणं आहे, 186 कोटी हे दिवसा ढवळ्या दरोडा टाकून तुमची आमची सगळ्यांनी लूट केली आहे. आणि तुम्ही आम्ही सगळेजण डोळे उघडे डोळे ठेवून पाहत आहोत. अहो कसलं गाव आलं आज सावित्रीबाई फुलेंचा स्मृती दिन आहे आणि आपण एकीकडे सांगतो शिक्षणाने चला शिकले आपण, साक्षर झाले. कसलं साक्षर झाले? साक्षर झाले हे फक्त गाव टक्केवारीसाठी आणि भ्रष्टाचारासाठी आणि ठेक्यासाठी आणि वसुलीसाठी. हा माझा स्पष्ट आणि जाहीर आरोप आहे. त्याचप्रमाणे नगर परिषदेला माझी पहिली विनंती आहे की ऑडिटमध्ये तुम्ही डबल एंट्री सिस्टीम का केली नाही, याचं उत्तर सीओनकडे असेल तर सीओननी माझ्या पुढे कधी या, माझ्या जे काही 10 प्रश्न असतील सीओननी मला उत्तर द्यावं. जर त्यांनी उत्तर नाही दिली तर जनतेने समजून जायचं, याचा अर्थ या नगर परिषदेने आतापर्यंत आपल्याला लुटलेलं आहे किंवा घोळ केलेला आहे. त्याचप्रमाणे जसा चाकणला कारभार चालतो तर राजगुरुनगर शहराला कारभार का चालत नाही? माझे पहिली एक मी नगरपालिकेला जे 11 मुद्दे दिले होते त्या 11 मुद्द्यामध्ये माझी पहिली मागणी होती की नॅशनल बिल्डिंग कोड म्हणजे NBC नुसार पाणी योजना करायची. पाणी योजना करायची असेल तर नॅशनल बिल्डिंग कोडनुसार पहिला तहसीलदारांना अर्ज करावा लागतो, तहसीलदारांचा दाखला घ्यावा लागतो. आता आपल्या मिळकती झालेल्या आहेत 17,000. तर शासनाचा नियम काय करतो तो, एका मिळकतीमागे 5 व्यक्ती किंवा 4 व्यक्ती, जर 17,000 असेल तर 17 चौक 68,000, म्हणजे तहसीलदार उत्पन्न दाखला द्यायला कोणताही नाही. चाकणला 1,12,000चा दाखला दिलेला आहे. जर चाकणला पाणी योजना पहिली 68 कोटीची होती, ती सुधारित करून 159 कोटीची पाणी योजना झालेली आहे. आणि सांडपाणी चाकणची 50 कोटीची होती तर ती 150 कोटीची झालेली आहे. आता चाकण आपल्या 12 किलोमीटर आहे. मग माझी तुम्हाला एक विनंती आहे, राजगुरुनगर नगर परिषद इतकं मोठे गाव असताना नगर परिषदेने 18 कोटीची पाणी योजना केली कशी, हा पहिला महत्वाचा मुद्दा आहे. आणि जर ते मत असेल आम्ही पाणी योजना केली तर त्यांनी यावं, आम्हाला कुठे केली, पत्रकार बांधव आहे, आम्ही तुमच्यासोबत होतो, आम्हाला ती पाणी योजना दाखवावी. म्हणजेच चाकणला 100 कोटी 18 योजना असताना सुधारित करून 310 कोटी गेली, म्हणजे त्या ठिकाणी 200 कोटी वाढले. 200 कोटी वाढले तर त्या ठिकाणी चाकण नगर परिषदेने पायाभूत सोयी सुविधा पुरवलेला आहे. याच्या विरोधात राजगुरू नगर परिषदेने काय केलं, सांडपाण्यासाठी 40 कोटी आणि पाणी योजनेसाठी 20 कोटी, म्हणजे 59 कोटी रुपये त्यांचं म्हणणे आता खर्च केलेले आहे. मी तुम्हाला एवढं छाती ठोकपणे सांगतो, माझ्या अभ्यासानुसार सांगतो, जर तुम्ही NBC नुसार दाखला घेतला तर जो आकडा आहे आपला 17 चौक 68,000 तहसीलदारांनी दाखला जर दिला तर जी काही 11 कोटीची पाणी योजना आहे ती 80 लाख रुपयाची योजना ही होऊ शकते. परंतु या अधिकाऱ्यांना करायची नाही, कारण की यांच्या इथल्या काही अधिकाऱ्यांचे लागेबाजे संबंध आहे आणि त्याच्यातून त्यांच्या पाण्याचे व्यवसाय चालू आहे आणि त्यांना त्या ठिकाणातून पैसे दिले जातात, म्हणून पाणी योजना केली नाही. माझा हा त्यांच्यावर जाहीर आरोप आणि जाहीर निशाणा आहे. जर ते म्हणत असेल पाणी योजना का झाली नाही याचा त्यांनी आम्हाला या ठिकाणी येऊन उत्तर द्यावं. राजगुरुनगर हे मुख्यालयाचे गाव आहे, त्याचप्रमाणे राजगुरुनगर शहराला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पाणी पुरवठा दूषित केला जातो. ते जर स्वच्छ सांगत असेल तर माझी त्यांना एक विनंती आहे की माझ्या काय आजपर्यंत पत्रकार बांधवांनी जेवढी कात्रणं केलेली, जेवढी बातम्या दिलेली आहे ती सगळी मी कात्रणं गोळा केलेली. मग ह्या बातम्या काय आहे, पत्रकार बांधव साहेबांनी ज्या परिस्थिती मांडलेली आहे, मग ही वस्तू परिस्थिती काय आहे, म्हणजे याचाच अर्थ काय होतो, नगर परिषद आपल्याला फसवणूक करते. त्याचप्रमाणे ज्या काही दुसऱ्या मागण्या होत्या, प्रॉपर्टी व्हॅल्युएशन असेल किंवा चाकणला IPDS ज्याप्रमाणे विजेचे पोल आहेत किंवा विद्युत पोल आहेत त्याच्याकरता चाकण नगर परिषदेला पत्रकार बांधव मी तुम्हाला छातीठोकपणे आणि कागदपत्री पुराव्यानुसार सांगतोय की चाकणला विद्युत वाहिनी जे काय आहे ते IPDS म्हणजे भूमिगत करावे, त्याच्यासाठी केंद्र शासनाने 120 कोटीची निधीची तरतूद केली आहे. मग चाकणला होतंय तर खेडला का होत नाही? हे खेडच्या पोल तुम्ही आजूबाजूला बघा, रात्री सुद्धा लाईट नव्हती इथं शेजारी, उपोषण करायचं म्हणून कर्मचाऱ्यांना बोलून घेतलं आणि लाईट लावून घेतली, पोलवर हायमॅक्स लावले पण त्याच्यावर लाईट नाही. ह्याच्यातही म्हणजे भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार आणि टक्केवारी टक्केवारी. त्याच्यानंतर दुसरा माझा जो काही मुद्दा आहे, चाकणला प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून 35 कोटी रुपये केंद्र शासनाने दिलेले आहे, त्याच्या माध्यमातून 210 घरं चाकण नगर परिषद तिथल्या जे काही सर्वसामान्य जनता आहे, गोरगरीब आहे त्यांना उपलब्ध करून देणार आहे. मग चाकण जर 210 फ्लॅट तिथं सर्वसामान्य जनतेला सोयीस्कर परवडत असेल तर तिथं देऊ शकते, मग राजगुरुनगर नगर परिषदेला द्यायला काय हरकत आहे, का का देऊ शकत नाही? तर नगर परिषदेमध्ये याच्यामध्ये काय गोलमाल चालू आहे हाही माझा त्यांना शहराला महत्वाचा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे चाकणला सगळी CCTV जे काय आहे ते पूर्ण झाले, अजून राजगुरुनगर शहरामध्ये कोणत्याही प्रकारचं CCTVचं काम झालेलं नाही. त्याचप्रमाणे राजगुरुनगर शहराची जी काही सांडपाणी योजना होती ती सांडपाणी योजना झाली का? दुसरा महत्वाचा मुद्दा, जो काही नगर परिषदेने STP plan बनवलेला आहे तो STP plan आता तुम्हीच सर्वांनी बातमी दिलेली आहे, तो कुठे नेऊन सोडला, काय परिस्थिती त्याची काय, तुम्ही जर इकडे वर गेलं थोडं सातत्य किंवा नगर परिषदेत सगळे ड्रेनेजचं पाणी नदीमध्ये सोडलं जातं आणि आता आपल्या नदी जर पाहिली तर नदी का ते क्रिकेटचं ग्राउंड खेळायचं, आता हाच मला प्रश्न पडलेला आहे. त्याच्यावर इतकी छान हिरवळ आलेली आहे, जसं काय असं वाटतं आपण केरळ, शिमला, कुलू मनालीला फिरायला आलेलो आहे. म्हणजे इतकं म्हणतात ना ते मगरपट्टा सिटी, काय त्यांनी आश्वासन दिले होते की आम्ही मगरपट्टा किंवा जे हायमाय सिटी करू. तर नदीकडे पाहिलं तर आपल्याला खरंच पाहिल्यावर काय केलंय हे नगरपालिकेच्या माध्यमातून होते. त्या संदर्भामध्ये अनेक अशा विविध समस्या उद्भवलेल्या आहे. मला राजगुरुनगरमधील असंख्य म्हणजे असंख्य नागरिकांचे फोन आले की दीपक, याच्यावर कुठेतरी आवाज उठवला गेला पाहिजे, कुणीतरी बोललं पाहिजे. मी जो बोलतोय, जरी इथं या ठिकाणी प्रत्यक्ष गावचे नागरिक उपस्थित नसले तरी त्या गावकऱ्यांच्या वतीने किंवा त्यांच्या ज्या काही भूमिका आहे त्या भूमिका मांडण्यासाठी मी उपस्थित झालेलो आहे. हे नगर परिषदेने जी काही करवाढ केलेली आहे या करवाढीच्या विरोधात प्रथमतः आम्ही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनाही भेटून आम्ही निवेदन दिलेले आहे. त्याचप्रमाणे राज्याच्या नगरविकास राज्यमंत्री आणि आपल्या पुणे जिल्ह्यातील माधुरीताई मिसाळ यांनाही आम्ही भेटून प्रत्यक्ष निवेदन दिलेलं आहे. आणि राजगुरुनगरवासियांच्या समस्या जे काय आहे ते गाराने कशा पद्धतीने चुकीची करवाढ केलेली आहे हे आम्ही त्यांना मांडलेले आहे. परंतु गेले 15 दिवस झाले कोणताही या ठिकाणी मंत्री महोदयाकडून आम्हाला समाधानकारक दृष्टिक्षेपात उत्तर मिळालेलं नाही. कोणत्याही प्रकारचं उत्तर मिळालं नसेल तर आम्हाला जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे त्या संविधानाच्या माध्यमातून आम्हाला जो काही अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराच्या माध्यमातून या ठिकाणी आज उपोषणाला बसलो आहे आणि त्याची सुरुवात केलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने आज राजगुरुवासियांनी या ठिकाणी येऊन आपण सर्वजण पाठिंबा देतात. प्रथमतः तुमचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज या उपोषणाच्या माध्यमातून राजगुरुनगर नगर परिषदेने जी काही चुकीच्या पद्धतीने करवाढ केलेली आहे त्या करवाढी संदर्भात मला 2-3 दिवसामध्ये पत्रकार साहेब, काही पत्रकारांचा किंवा काहींचा फोन आला की दीपक चिगळे, तुम्ही जे काही आंदोलन केलेलं आहे त्याच्या संदर्भात तुमच्या काय कोणत्याही आकडेवारी आहे का किंवा कागदपत्री काय आहे? तर मी त्यांना अनेक वेळा सांगितलं की मी असे अनेक निवेदनं या ठिकाणी नगर परिषदेला किंवा अनेकांना दिलेले आहे, परंतु हे जे काही मी आतापर्यंत सांगितले 11 महत्वाचे मुद्दे याच्यावर तुम्ही काय केलं हा माझा पहिला प्रथमतः नगर परिषदेला प्रश्न आहे. नगर परिषदेने म्हणतात की घरपट्टी भरली पाहिजे, पाणीपट्टी भरली पाहिजे, टॅक्स भरला पाहिजे. आमचा घरपट्टी, पाणीपट्टी, टॅक्स भरण्याला कोणताही विरोध नाहीये, परंतु जी घरपट्टी आम्ही भरतो त्या घरपट्टीच्या माध्यमातून आम्हाला काय सुविधा मिळतात ते आम्ही कशासाठी भरतो? तुम्ही जर म्हणतात शासनाचा नियम आहे तुम्ही घरपट्टी भरली पाहिजे, मग आमचंही म्हणणं आहे शासन काय म्हणतंय आम्ही तुम्हाला सुविधा पुरवल्या पाहिजे, परंतु या सुविधा पुरवल्या पाहिजे दिल्यात का? खऱ्या अर्थाने हे या ठिकाणी आपण नोंद घेतली पाहिजे. राज्यातील सर्व आता सर्वात महत्वाचा पहिला मुद्दा म्हणजे महाराष्ट्र राज्यातील सर्व नगर परिषद असेल किंवा नगरपंचायती असेल यांना एक जी काही कर प्रणाली महाराष्ट्र शासन ठरवून देतं, मग शासनाने जी आर काढलेला आहे की सर्व महाराष्ट्रातल्या नगर परिषद किंवा नगरपंचायतीला कर प्रणाली लागू करावी. ठीक आहे, आमचं काय म्हणणं नाही, तुम्ही कर प्रणाली लागू केलेली आहे त्याच्याबद्दल दुमत नाही, परंतु आमच्या शेजारी चाकण आहे. चाकण हे सर्वात मोठं औद्योगिकरण वाढणार आहे. त्या ठिकाणी 26,000 मिळकती आहे. 26,000 मधील 25,000 मिळकती जे काही सर्वसामान्य शेतकरी होते किंवा गोरगरीब मायबाप जनता होती त्यांनी या ठिकाणी घरपट्ट्या पहिल्या भरलेल्या आहे, परंतु 250 नागरिकांनी फक्त त्या ठिकाणी धनदांडगे आहेत, ज्यांना 25-25 लाख रुपयाचं उत्पन्न भेटतं, ज्यांचे भाड्याने गोडाऊन आहे, ज्यांना 50 लाख रुपये उत्पन्न भेटतं. जर तुम्ही त्या मोठ्या लोकांसाठी चाकणला जर नगर परिषदेला तुम्ही स्थगिती दिलेली आहे, मग हे राजगुरुनगरचं गाव आहे, हे क्रांतिकारकांचं गाव आहे, मग आमच्या गावावर अन्याय का? आम्ही काय पाकिस्तानातून आले का? आम्ही काय आतंकवादी का? आम्ही तुमच्या काय मागणी काय केलेली आहे? तुम्ही ज्या अर्थाने चाकणला स्थगिती दिली, आळंदीला दिली, सॉरी तळेगावला दिली, मंचरला दिली, संगमनेरला दिली, शिर्डीला दिली. अरे संगमनेर शिर्डी हे तर मंत्र्यांचं गाव आहे, म्हणजे तुम्ही तेच दाखवून दिले की जिथं मंत्र्यांचं गाव आहे तिथं तुम्ही स्थगिती द्या आणि क्रांतिकारकांच्या गावाला न्याय कोण देणार? 110 वर्ष झाली राजगुरूंचं गाव आहे, अजूनही त्या ठिकाणी राजगुरूंचा वाडा नाही. हे या ठिकाणी मला प्रथमतः नमूद करायचंय. नगर परिषदेने जो काही कर आकारणी केलेली आहे, शिक्षण कर असेल, स्वच्छता कर असेल किंवा वृक्षारोपण कर असेल, यामध्ये अनुदान स्वच्छ महाराष्ट्र अनुदानासाठी 3 कोटीची तरतूद केली होती. त्यामध्ये नगर परिषदेने जे काही शौचालय असेल किंवा मुतारी असेल या ठिकाणी बांधलेले होते, परंतु नगर परिषदेने ते काही 1 लाख रुपये खरेदी केलेले आहे आणि ते 4 लाख रुपयांनी खरेदी केले असं दाखवलेलं आहे. तर माझी त्यांना विनंती आहे, म्हणजे 3 लाख रुपये तुम्ही एका नगर परिषदेने जे काही मुतारी केलेली आहे त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्या मुताऱ्या फक्त 28 दिवसामध्ये गायब झाल्या. जर नगर परिषदेने मुताऱ्या ज्या शौचालय टॉयलेट बांधले होतं, तुम्ही त्या काढताना त्याचा कोणता पंचनामा केला होता का? त्याचं तुम्ही काय केलं, पंचनामा करून काढलं का नाही, याचाही आम्हाला प्रथमचा खुलासा करा. जर तुम्ही त्या मुताऱ्या काढून दुसरीकडे कुठे टाकून दिले असेल, आम्ही टॅक्स भरतोय तर आमचा अधिकार आहे, ते गेले कुठे? याचाच अर्थ तुम्ही ठेकेदारांची पोटं भरण्यासाठी आणि तुमच्या खिसे भरण्यासाठी तुम्ही यामध्ये भ्रष्टाचारच करतात ते आणि लूटच करतात या गावकऱ्यांची. म्हणून माझी या गावाची जी काही लूट चाललेली आहे, लूट म्हणण्याचा म्हणजे काहींनी मला प्रश्न केला, दीपक तू 186 कोटीची लूट म्हणतो, तुझ्याकडे पुरावा काय किंवा संदर्भ काय? तर माझा पुरावा इथली माझी राजगुरुनगरची जनता आहे. तर मी एक आजपर्यंत त्यांना सांगितलं की राजगुरुनगर नगर परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं 17,289 मिळकती आहे. तर 17,289 मिळकती असताना प्रत्येक नागरिक किंवा प्रत्येक घर आज असं मला कोणत्याही अधिकाऱ्यांनी किंवा कोणीही यावं त्यांनी सांगावं राजगुरुनगर शहरात जे काही पाणी देतं तो कोणता नागरिक पाणी पितो, आणि जर ते म्हणणं असेल तर पहिलं माझा अधिकार नाही, तुम्ही पाणी पिऊन दाखवा. 17,000 जर मिळकती आहे तर 30 रुपयाला एक पाण्याचा जार पडतो, म्हणजे 5,10,000 रुपये दिवसाला देऊन आपण पाणी विकत घेतोय दिवसाला. हे मी एका दिवसाचं सांगतोय. जर इथलं गाव साक्षर असतं तर इथलं मग आपण जे घरपट्टी भरली तर मग 5,10,000 रुपये दिवसाला काय द्यायचे? दिवसाला 5,10,000, तर महिन्याचं कॅल्क्युलेशन केलं तर 1,55,00,000 रुपये होतात आणि वर्षाचं कॅल्क्युलेशन केलं तर 18,76,00,100,000 रुपये झाले. हे वर्षाचे 18 कोटी 76 लाख रुपये आम्ही पाण्यासाठी खर्च करतोय ह्या नगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांनी. आणि माझा स्पष्ट थेट काही आरोप आहे, काहींनी इथल्या राजकारण्यांनी या गावचं वाटोळ करण्यासाठी पाणी योजना होऊन दिल्या नाही. त्यांच्या स्वतःचे पाण्याचे प्लांट आहेत, त्यांची पोटं जातात आणि ते पैसे त्यांनी नागरिकाकडून असे 118 कोटी आणि 10 वर्षाचे 180 कोटी याच्यातल्या टक्केवारी त्या अधिकाऱ्यांना जाते, म्हणून पाणी योजना होत नाहीये. प्रकारच्या नगर परिषदेकडे वर्ग झालेला नाही. नगर परिषद काय आम्हाला सांगते की या शाळा जिल्हा परिषदेच्या आहेत आणि आम्ही हा तुमच्याकडून घेतो, महाराष्ट्र शासनाला देतो. आता हे नगर परिषद म्हणते, मला 2 दिवसापूर्वी बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं तुमच्या अडचणी काय, तर मी त्यांना माझे मुद्दे सांगितले. तर त्यांचं म्हणणं आलं हा शिक्षण कर घेतला तो तर तो महाराष्ट्र सरकारला दिला तो. आता आम्ही काय पाहिलंय का महाराष्ट्र सरकारला दिला जातो का तुमचे तिथले काही कर्मचारी असेल किंवा तुमचे अधिकारी असेल तर खिशात घालतात, याला पाहायला कोण आहे? आम्ही घरपट्टी भरली, त्याच्यात तुम्ही सुद्धा तुमचे 69 लाख रुपये तिथल्या अधिकाऱ्यांनी संगनमत करून तुमच्या खिशात घातले होते. ह्याही बातम्या पत्रकार बांधवांना तुम्ही दिल्या होत्या आणि तुम्ही तो प्रकार सगळा उघडकीस आणला. जर आम्ही पैसे देऊन ते जर सुरक्षित आम्हाला वाटत नसेल किंवा त्याच्या आम्हाला जर सोयी सुविधा नसेल तर मग आम्ही त्या जिल्हा परिषदेच्या शाळा ते म्हणतात महाराष्ट्र शासनाकडे, तर आम्हाला महाराष्ट्र शासनाने त्याची पावती द्यावी, आमचं काय म्हणणं नाही. मग तुम्ही पैसे घेता कशाला? महाराष्ट्र शासनाने आम्हाला पावती द्यावी, त्याचा खरं आम्ही महाराष्ट्र शासनाला भरतो, परंतु पावती तुम्ही द्यायची आणि महाराष्ट्र शासनाचं नाव हे खापर फोडतात आणि स्वतःच्या खिशात पैसे घालतात. त्याचप्रमाणे ज्या काही शाळा होत्या त्याच्यासाठी मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही प्रस्ताव करा, ठराव करा आणि तो शासनाच्या विभागीय आयुक्तांकडे पाठवून द्या, आपण तो शाळा त्या वर्ग करू. माझ्याकडे जिल्हा परिषदेच्या आपल्या 5 शाळा आहे, त्या 5 शाळांची मी पूर्ण माहिती गोळा केली. त्याच्यावर नुसती गोळा केली नाही, त्याच्यावर मुख्याध्यापकांच्या तिथल्या सह्या आणल्यात. मी प्रूफ घेऊन आलेलो आहे, मी वकील आहे, त्याच्यावर मी असा कोणताही मोगम बोलणारा कार्यकर्ता नाही.
Rupees 75 received on PhonePe.
माझ्याकडे जे काय आहे ते कागदपत्रे आहे. मी तिथल्या शाळेच्या काय सुविधा आहे, म्हणजे त्यांची काय गरज आहे, त्यांना काय सोयी सुविधा लागतात, त्यांनी मला लेखी स्वरूपात वर्ग किती आहेत, विद्यार्थी किती आहेत, आम्हाला ह्या सुविधा भेटल्या नाही किंवा आम्ही भेटलंच नाही किंवा आम्हाला ह्या पाहिजे, तर ह्याच्या संदर्भात जर तुम्ही निधी घेता तर मग ह्या आजपर्यंत 10 वर्षात तुम्ही आमच्याकडून निधी घेतलाय, मग या सुविधा जर तुम्ही नगर परिषदेच्या हद्दीमध्ये असताना तुम्ही का दिलं नाही, हाही आमचा पहिला महत्वाचा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे राजगुरुनगर शहरामध्ये जे काही तुम्ही झोन केलेले आहे, झोन केले म्हणजे तुम्ही ABCD असे 4 झोन केलेले आहे, म्हणजे समजा 1 वार्ड, 2 वार्ड, 3 वार्ड, 4 वार्ड हे तुम्ही केले. म्हणजे झोन काय केले, हा ए वार्ड असेल हा श्रीमंतांचा, बी म्हणजे मध्यमवर्गीयांचा, सी म्हणजे गरीब लोकांचा. अरे हा तुम्हाला कुणी दिला अधिकार ठरवायचा? इथली जनता ही सर्वसामान्य आहे, रक्त तर एकच आहे, हिंदू मुस्लिम दलित बौद्ध ख्रिश्चन कोणताही नागरिक असल्या त्याचं रक्त एक आहे. मग तुम्हाला अधिकार कोणी दिला? हा उच्च जातीचा, हा मधल्या जातीचा, खालच्या जातीचा. तुम्ही उच्च जातीचा असेल त्याला रेट कमी, मधल्या जातीचा असेल त्याला वेगळा, आणि गरिबांना तुम्ही लुटण्याचं काम करता. माझ्याकडे घरपट्टे आहेत. आमच्या इथे एक 10 बाय 10चा गाळा आहे, त्या गाळ्याला पहिल्या नगर परिषदेची पत्ती होती 789 रुपये. त्याच्यानंतर त्या व्यक्तीला उत्पन्नाचं साधन पाहिजे होतं म्हणून तो गाळा भाड्याने दिला 10 बाय 10चा. त्यांनी ठीक आहे, मी होतो त्याच्या उत्पन्नासाठी त्यांनी ATM ला दिला असेल किंवा हॉटेलवर कशाला दिला असेल, पण 10 बाय 10चाच गाळा ना, त्याच्या माध्यमातून त्याला उत्पन्न भेटतं.
परंतु नगरपालिकेने 789 रुपये घरपट्टी गेल्या वर्षी होती, या वर्षी त्याला 1,14,000 रुपयाची पट्टी दिली आणि त्याला म्हणले तुम्ही पट्टी भरा. त्याच्यानंतर तो पट्टी भरायला गेला नाही, तो नगर परिषद वारंवार हेलपाटे मारत होता. हेलपाटे मारल्यानंतर नगर परिषद म्हणले आपण याच्यावर बसू आणि काहीतरी मार्ग काढू, चर्चा करू. म्हणजे चर्चा करून मार्ग काढू म्हणजे तुम्हाला पैसेच खायचे. नगर परिषद त्याच्यानंतर काय केलं, 1,14,000ची घरपट्टी दिलीच, ती कमी करून परत 64,000ची घरपट्टी दिली. मग 64,000 ते 1,14,000 मग 36 आणि 16 50,000 रुपये. हे 50,000 रुपये कोण घेणार होतं आणि हे कोण खाणार होतं, हा माझा त्यांना पहिला जाहीर आव्हान आहे. तुम्ही घरपट्टी देताच तुमचे डोळे झाकले होते का? तुमच्या इलेक्ट्रॉनिक मशीन होत्या, सगळं IPD आले, सगळं ऑनलाईन आहे. तुम्ही मशीन टिक केलं का किती स्क्वेअर मीटर आहे, किती काय, मग तुम्ही दिलती तर तुम्ही कशासाठी करता? त्याचप्रमाणे तीन वेळा रोडला आमचे एक आदक काका आहे, त्यांचा पण 10 बाय 10 गाळाचे, त्यांना 2,000 रुपये घरपट्टी होती. त्यांनी ATM ला भाड्याने दिलं तर त्यांना भाडं आहे महिन्याला 7,000 रुपये. वर्षाचं उत्पन्न त्यांचं आहे 84,000 रुपये. ते रिटायर आहेत, त्यांना उत्पन्नाचं साधन व्हावं म्हणून त्यांनी कर्ज काढले, सोनाराने गहाण ठेवलं आणि तो गाळा बांधला आपल्या रोजीरोटीसाठी. त्यांनी गाळा बांधल्यानंतर या नगरपालिकेने यांना 96,000 रुपयाची घरपट्टी दिली. 96,000 रुपयाची घरपट्टी दिली. माझ्याकडे सगळे कागद आहेत. नगर परिषदेने मला सांगा, त्यांचं उत्पन्न 84, त्या माणसाला 96,000, त्या माणसाने फाशी घ्यायची का? आम्ही जगायचं का नाही? जर उद्या काय या राजगुरुनगर शहरामध्ये घटना घडली तर नगर परिषदेचे जेवढे अधिकारी असेल त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करावा आणि तो मी करण्यासाठी पहिला पुढाकार घेईन, कारण की मी वकील आहे. जर तुमच्या पायी आमचा जर जीव जाणार असेल तर आम्ही का तुमच्या गुन्हे दाखल करू नये? म्हणून तेही व्यक्ती असेल. त्याचप्रमाणे माझे असे अनेक घरपट्टे आहेत की इतका कर होता इतका वाढला, तर त्यांनी यावं आणि सांगावं. त्यांचं जर म्हणणं असेल तर आम्ही घरपट्टी घेतो, तर आमचंही म्हणणं आहे तुम्ही आम्हाला काय सुविधा देता आणि काय देणार आहात याचा आम्हाला तुम्ही पहिल्यांदा लेखाजोगा द्या. त्याचप्रमाणे असे अनेक विविध मुद्दे आहेत, परंतु या ठिकाणी खूप वेळ झालेला आहे, मी बोलतो आहे, म्हणून मी जे काय आहे माझं सविस्तर म्हणणं परत तुम्हाला सगळ्यांना एकदा मांडेनच. परंतु या ठिकाणी मी नगर परिषदेचा जो काही उपोषणाचा इशारा दिला होता त्या इशाऱ्याला प्रथमतः राजगुरुवासियांनी प्रचंड अशा मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा देऊन माझं जे काही मनोबल आहे ते उंचावण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून प्रथमतः मी राजगुरुवासियांचं मनापासून आभार मानतो. परंतु राजगुरुवासियांना विनंती करतो, हा लढा काय माझा एकट्या दुकट्याचा नाही, माझं कच्चं घर आहे, मला 2,000 रुपये घरपट्टी होती, 6,000 रुपये आली, मी भरली असती, मला काय गरज नव्हती, पण या गावावर अन्याय होतोय तो मला सहन होत नाहीये. म्हणून हा जो लढा चाललाय हा गावासाठी चाललेला आहे, हा तुमच्यासाठी चाललेला आहे आणि या इथल्या सर्वसामान्य जनतेने पोट भरायची नाही का हे त्यांनी सांगा. म्हणून हा लढा तुमच्यासाठी चाललेला आहे. सर्व गावकऱ्यांना माझी विनंती आहे, तुम्ही या ठिकाणी या, तुम्ही बसा, तुम्ही चर्चा करा, तुम्ही जो निर्णय घेईल तो निर्णय मला मान्य आहे, कारण की गाव जे करेल ते राव काही करू शकत नाही. म्हणून तुम्ही जो निर्णय घ्याल तो मला मान्य असेल. परंतु माझी गावकऱ्यांना विनंती आहे, आज सावित्रीबाई फुलेंचा स्मृती दिन आहे. त्यांनी खऱ्या अर्थाने शिक्षणाच्या माध्यमातून शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवलेली आहे. मग जर हे गाव सुशिक्षित असेल, साक्षर असेल, ते येथे या ठिकाणी येऊन मोठ्या संख्येने तुमच्या लढ्यासाठी बांधा, दीपक ठिगळेसाठी बांधू नका. तुमच्या करवाढीच्या विरोधात तुमच्यासाठी बांधा. एवढीच गावकऱ्यांना माझी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. राजगुरुनगर नगर परिषदेने केलेल्या करवाढीचा राजगुरु.